मी मुख्यमंत्र्यांना एक 8 पानी जे आहे पत्र लिहिले. ओबीसीचं आरक्षण वाचलं तर तुम्ही देणार, आरक्षणच वाचलं नाही तर तुम्ही काय देणार आम्हाला?
हा, त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो का सरकारचा बाप नाही. सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना, रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला. तर त्यांना अक्कल नाही, तुला अक्कल येऊ एकट्याला, तुला शाना लागून गेला. 1.5 छटाक पुस्तकं वाचले म्हणजे का लय शाना झाला का तू?
हे जे आहे महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं मी मुख्यमंत्र्यांना एक 8 पानी जे आहे पत्र लिहिले. हे पत्र म्हणजे वकिलांनी ड्राफ्ट केलेलं आहे खरं सांगायचं म्हणजे, आणि त्याच्यामध्ये बरेचसे जे आहेत कायदेशीर मुद्द्याचा उहापोह त्यांनी केलेला आहे त्या 8 पानामध्ये. आणि त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे की we trust and hope that the aforesaid factors will be taken into account to take a course of action including withdrawing or cancelling the GR dated 2/9/2025, म्हणजे परवाचं, or clarifying and removing ambiguities and vagueness in the GR dated 2/9/25 shall be adopted to avoid chaotic situation in Maharashtra. We expect an immediate action pursuant to the aforesaid representation. आणि मग त्याच्यावरती जे आहेत काय काय जे आहेत कायदेशीर मुद्दे जे आहेत आम्ही त्याच्यात सगळे मांडलेले आहेत. हे जे आहे ही एक एक स्टेप्स आहे आमची की बा ठीक आहे, आम्ही सरकारला सुद्धा अप्रोच झालेलो आहोत, ते आम्हाला कोर्टात सुद्धा मग ते सांगता येणार आहे की या सगळ्या गोष्टी आम्ही सरकारच्या निदर्शनास आणलेल्या आहेत. त्यासाठी जे आहे आम्ही मुख्यमंत्र्यांनाही दिलं. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अतिशय काळजीपूर्वक ते वाचलं इथेच कॅबिनेट सुरू व्हायच्या अगोदरच, आणि त्याच्यावर बरंच मोठं काहीतरी आता लिहिलेलं आहे. आपण जे काही देणार आहोत ओबीसीना, ओबीसीचं आरक्षण वाचलं तर तुम्ही देणार, आरक्षणच वाचलं नाही तर तुम्ही काय देणार आम्हाला? आम्ही सगळे बाहेर फेकले जाणार आहोत. अशी परिस्थिती असेल तर ही जी कमिटी ज्याच्यासाठी आपण निर्माण करतो आहोत की काही देण्यासाठी, काही विद्यार्थ्यांसाठी, नोकऱ्यांसाठी, शिक्षणासाठी, त्यांच्या इतर काही गोष्टींसाठी, पण ते आरक्षण राहिलं तर पाहिजे.
म्हणूनच मी मराठा समाजाला वारंवार सांगतो, ह्या GR मध्ये खूप ताकद आहे. 40-50 वर्ष लागली हा GR निघण्यासाठी. आणि हे जर एवढं सोपं असतं आरक्षण आणि GR, तर मराठा समाजाचं मागच कल्याण झालं असतं. हे सोपं नव्हतं. गरिबांच्या वरला करोडो मराठ्यांच्या पोराला लढावं लागलं तेव्हा मिळाला आहे. आणि याच्यावर समजून घ्या, आपलेच काही लोक आपल्याच नाश करायला बघतात. नासक्यांपासून सावध राहा, गैरसमज करून घेऊ नका, नसता समाजाचा नाश होईल त्यांचं ऐकून. तुम्ही समजून घ्या, ज्या अर्थी हे कोर्टात जायला तयार झाले आहेत, GR बाबत मुख्यमंत्र्याला पत्र लिहायला लागले, तर याचा अर्थ ही GR मराठ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप चांगला आहे. मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य, पूर्ण त्यांचं भविष्य याच्यात अवलंबून आहे आणि ते त्यांचं कल्याण होणार आहे. म्हणून यांनी कितीही देऊ द्या, आणि मुख्यमंत्री 8 पानाचं देऊ द्या मुख्यमंत्र्याला, नाही तर 800 पानाचं देऊ द्या, हा त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो काय सरकारचा बाप नाही हा त्याचंच ऐकायला. त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू द्या. हां, सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना, रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला.
जो GR सरकारने काढला, उपसमितीने काढला आहे, तो परस्पर काढला गेला आहे असा आरोप देखील त्यांनी केला.
परस्पर कसं काय करते? कॅबिनेटने काढला, राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने काढला, का त्यांना अक्कल नाही? तुला अक्कल येऊ एकट्याला, तुला शाना लागून गेला. 1.5 छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शाना झाला का तू? तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे? म्हणून तुला जे कळतं बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही, शिंदे साहेबाला अक्कल नाही, अजितदादाला अक्कल नाही, सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही, तुला एकट्यालाच लय अक्कल आहे होय? बी अक्कल सगळ्या दुनियाचं सगळं नाश करून ठेवला सरकारचा सुद्धा, इथं OBC मराठ्याचा सुद्धा. तू म्हणशील तशीच कायदे बनवायचे काय इथून पुढं आता? तू म्हणशील तसं म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय तू? याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी, याला ठेवलं नाही पाहिजे. नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून टाकेल, कारण एकटा वेटीस धरायला लागलाय सरकारला. म्हणजे ह्यो काय सरकारचा मालक झाला का? मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला. आणि सरकारने ऐकू नये, आमच्या ह्याच्यात अजिबात GR मध्ये हेराफेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची. नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली.